शुक्रवार पेठेतील श्री रामलिंग चौडेश्वरी देवी यात्रेनिमित्त श्री चौडेश्वरी देवस्थान विश्वस्त मंडळातर्फे कुंकुमार्चन आणि सुहासिनी भोजन आयोजित करण्यात आलं होतं.
शुक्रवार पेठेतील श्री रामलिंग चौडेश्वरी देवी यात्रेनिमित्त श्री चौडेश्वरी देवस्थान विश्वस्त मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात्रेच्या पहिल्या दिवशी महिला भक्तगणांच्या उपस्थितीत श्री ललित सहस्त्रनाम कुंकुमार्चन कार्यक्रम अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. या प्रसंगी मोठ्या संख्येनं महिला भक्तगण उपस्थित होत्या. कुंकुमार्चन कार्यक्रमाच्या प्रारंभी श्री चौडेश्वरी तोगटवीर देवी मंदिर येथील श्री गोवर्धन मॅकल पुजारी पंतुलू यांनी श्री चौडेश्वरी देवीचं महात्म्य आपल्या वाणीतून भक्तगणांना सांगितलं.
श्री चौडेश्वरी देवी मूळ स्थान आपण म्हणतो नंदावरम कुलस्वामिनी चौडेश्वरी देवी स्थित. तिथे देवी चौडेश्वरी देवी कसे आलेले आहे, कसे आलेले आहे त्याबद्दल थोडी माहिती पाहू. त्या अगोदर सुद्धा सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग हा अगोदर चौडेश्वरी देवीची अवतार झालेली आहे. जसे या संपूर्ण सृष्टीत ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केल्यानंतर 6 असुरांचा जन्म झालेली आहे, कुकुटासुर, मल्लासुर वगैरे. त्यांनी महादेवांची तपश्चर्या करतात आणि महादेवांकडून अनेक वर्ष तपश्चर्या केल्यानंतर महादेवांकडून आशीर्वाद घेतात की या भूतलावर आम्हाला कोणीही मृत्यू किंवा त्यांच्याकडून नाश येऊ नये असे आशीर्वाद घेतात. परंतु कालांतराने
कुंकुमार्चन कार्यक्रमाचं पौरोहित्य वेदमूर्ती मल्लीनाथ माळगी स्वामी यांनी केलं.
उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि.
यात्रेच्या दुसऱ्या दिवशी पहाटे 6 वाजता उपस्थित दाम्पत्यांच्या हस्ते श्री चौडेश्वरी देवीला महारुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री चौडेश्वरी देवीची महाआरती करण्यात आली. त्याच दिवशी सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत उपस्थित महिला भक्तगणांना गजरा, ब्लाऊज पीस आणि विडा देऊन त्यांची ओटी भरण्यात आली. त्यानंतर सुहासिनी भोजन अर्थात महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. या प्रसंगी 4000 महिला भक्तगणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कुंकुमार्चन आणि सुहासिनी महाप्रसाद कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे, सिद्धरामप्पा गोकाई, बसवराज खट्टे, मल्लिकार्जुन कटगेरी, गुंडप्पा धुत्तरगी, अमित कामणे, अमर म्हेत्रे, बसवराज चितली, सुरेंद्र हिरजे, मल्लीनाथ पोद्दार, ट्रस्टचे सचिव गुरुनाथ निंबाळे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि भक्तगणांनी परिश्रम घेतले.